नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या शेतकऱ्यांनी केरनचं मार्गदर्शन कांदा पिकासाठी घेतलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना काय काय अनुभव आले मार्गदर्शन घेतल्यानंतर. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. योगेश कोल्हे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, राहणार मोठेवाडी, गाव निमोणे.
तुम्ही या कांदा पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे, बरोबर?
हो.
तुम्ही किती प्लॉट आहे हा सगळा टोटल?
एकर.
एक एकराचा कांद्याचा प्लॉट आपण या ठिकाणी पाहतोय. तुम्ही मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्हाला काय काय अनुभव आले वेगळे?
अनुभव असा आला की कांद्याची म्हणजे म्हणजे हिरवीगार पात व मुळ्यांची संख्या भरपूर प्रमाणात वाढली आणि बाकी रासायनिक औषधाचा खताचा वापर भरपूर कमी झाला.
इथं जर पाहिलं आपण, ह्या संपूर्ण ज्या काही मुळे आहेत ह्या मुळ्या दिसत आहेत, बरोबर ना?
हो. आणि कांद्याचा कलर बी ना म्हणजे खूप म्हणजे जबरदस्त भारी आणि कांद्याची एकसारखी फुगवण झाली.
प्रत्येक कांद्याची फुगवणी एकसारखी झाली, पांढरी मुळी चांगली चालू झाली, बरोबर?
हो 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 हो.
आणि पाथी हिरव्यागार येतं.
हिरवेगार आहे अजून.
आता प्लॉट आपला काढायला आला आहे, बरोबर ना?
हो हो, आलं.
तरी पण पात पूर्णपणे कशी आहे?
पूर्ण हिरवीगार आहे.
हिरव्यागार आपण पाहू शकता.
एवढ्या खराब वातावरणात सुद्धा प्लॉट एकदम खास आहे.
आता जर आपण पाहिलं तर आभाळ वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, बरोबर ना?
हो हो.
तरी पण प्लॉट चांगला आहे, एकदम निरोगी दिसतोय, बरोबर?
हो, निरोगी आहे.
तर या एक एकर क्षेत्रामधून तुम्हाला किती कांदा निघू शकतो?
अंदाजे 250 ते 300 गोणी बॅग निघू शकतो.
250 ते 300 बॅग कांदा निघन, बरोबर ना?
निघू शकतो. हो हो.
ओके, जी काय आपण माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.